राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माधव जानकर यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये वेळ पडल्यास आपण देशाची राज्यघटना बदलून टाकू असं विधान केलं होतं. त्यांच्या वक्तव्याची क्लिप आता सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आंबेडकरी संघटनांकडून याचा जाहीर निषेध नोंदवण्यात आला. आज आंबेडकरी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जानकर यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. महायुतीचे उमेदवार माधव जानकर हे शहरांमध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेत होते. त्याचवेळेस एका वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीशी ते संवाद साधत होते. त्याचवेळेस एक मराठा तरुण त्या ठिकाणी आला आणि त्यांनी जानकरांना मराठा आरक्षणाविषयी विचारले. जानकर यांनी त्या युवकाला मराठा आरक्षण देण्यासंबंधी माझी भूमिका ठाम आहे. मराठा समाजाला सध्या जे 10% आरक्षण मिळाले आहे त्यासाठी देखील मी प्रयत्न केले असल्याचे त्यांनी सांगितले. पण तरुणांनी हे 10% आरक्षण टिकणार नाही, आम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे आणि यासाठी तुम्ही प्रयत्न करा, असे तो जानकरांना म्हणाला. त्यावर माधव जानकरांनी त्या तरुणाला शांत करत मराठा आरक्षणासाठी मी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करणार आहे असं सांगितलं. आता मी खासदार होऊन दिल्लीला जाणार आहे. पंतप्रधान मोदींना मराठा आरक्षणाचा निर्णय घेण्यास भाग पाडेन असंही ते म्हणाले. वेळप्रसंगी राज्यघटनेत बदल करावा लागला तरी आपण बदल करू, पण मराठा समाजाला आरक्षण देऊ. युवकाशी बातचीत करताना तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यामध्ये माधव जानकर म्हणाले होते की वेळ पडल्यास आपण राज्यघटना बदलू. याच वाक्याचा समाचार घेत आंबेडकरी संघटना आक्रमक झाली आहे. राज्यघटना बदलण्याची भाषा करणाऱ्या जानकरांचा निषेधही नोंदवण्यात येत आहे. मागील 2 दिवसांपूर्वी सोशल मीडियावर जानकरांचा निषेधही नोंदवण्यात येत होता. पण आज सकाळी भंतीजी मुदितानंद यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या आंबेडकरी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. जिल्हाधिकाऱ्यांना यासंबंधीचं निवेदन देण्यात आलं. निवेदन दिल्यानंतर या संघटनांच्या प्रतिनिधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जानकरांच्या विरोधात घोषणाबाजी केली. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे की संविधान बदलू म्हणून जाणीवपूर्वक हे वक्तव्य करून जानकरांनी मनुवादी विचारसरणीचा परिचय दिला आहे. ही बाब संविधानप्रेमी कदापि खपवून घेणार नाही. त्यांच्या वक्तव्यामुळे आंबेडकरी समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. याची चर्चा संपूर्ण जिल्हाभर सध्या सुरू आहे.